नमस्कार मित्रांनो, आत्ताच शाळेतून आलो आहे. इस्त्रीचे कपडे काढून फेकले. हा चढवला आहे गायाचा पाठीमागचा ड्रेस. गायांना आत्ताच बांधलं आहे, खायला टाकलं आहे. आणि हो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आत्ताच माझ्यावर जे एक गाय मेली तिचं कर्ज झालं. मित्रांनो, कर्ज कोणावर नाही आहे, सगळ्या लोकांवरती कर्ज आहे. परंतु अशा वेळी आपण हिंमत ठेवून शांतपणाने काम करणं गरजेचं आहे. आणि जास्तीचं कर्ज झालं म्हणजे काही लोकं काय करतात, खूप दारू पितात किंवा मग घर सोडून पळून जातात, काही लोकं आत्महत्या करतात किंवा आणखी काही पर्याय त्यांच्याकडे असतात. मित्रांनो, हे चुकीचं आहे. कर्ज आपणच घेतलं आहे, आपणच फेडणार आहे. मग त्याला काही वेळ असतो. मग ज्याच्याकडून आपण कर्ज घेतलं त्याला शांत पद्धतीने सांगायचं असतं, बाबा तुझा एक एक रुपया मी फेडतो, परंतु थोडा शांत राहा आणि हो, त्रास देऊ नको. तुझ्या त्रासामुळे कदाचित मी एखादा चुकीचा निर्णय घेऊ शकतो आणि त्या निर्णयामुळं माझी फॅमिली प्रॉब्लेममध्ये येऊ शकते. म्हणूनच मित्रांनो, शांत पद्धतीने. आणि दारू त्याला उपाय नाहीच. काय होतं आहे, आपण एक दिवस दारू पितो, नशा होते आणि डोकं शांत होतं आणि तो गाई म्हणजे जो कर्जाचा विचार आहे तो आपल्या डोक्यातून निघून जातो. पण ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो ना, जे पैसे त्या दारूच्या पाठीमागे खर्च झालेले असतात आणि कर्जाचा डोंगर वाढलेला असतो, आणखी टेन्शन येतं. मित्रांनो, ह्या गोष्टी लांब ठेवा आपल्या आयुष्यातून, कारण संसार आपल्याला एकदाच आहे, जीवन एकदाच आहे. आणि लोन काय एवढी मोठी गोष्ट नाही आहे, शांततेत फेडा, मी जसं फेडतो आहे तसंच. आणि हां, राहिला विषय गायांचा व्यवसायाचा. मित्रांनो, आजही माझ्याकडं जवळपास पाच सात गाया आहेत आणि तीन गायांचं दूध चांगल्यापैकी चालू आहे. आणि त्या तीन गायांच्या दुधावर डेअरीचे जे काही कर्ज आहे ते फिटतच चाललं आहे, संपत आलं आहे जवळपास. फक्त राहिला प्रश्न मेडिकल क्लेमसाठी जे बँकेकडून जे आपण घेतले होते ते पण मी फेडतच आलो आहे, हप्त्याप्रमाणे देतो आहे त्यांना. म्हणजे टेन्शनचं काही काम नाही आहे, परंतु व्यवसाय करणं फार गरजेचं आहे. ॲज अ टीचर बघा, सकाळी साडेपाचला माझं काम चालू होतं मित्रांनो. म्हणजे राब राब राबायचं काम असतं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आणि त्याला दुसरा काही पर्याय नसतोच. सकाळी साडेपाचला उठलो, सगळं काम केलं आणि दूध काढून सगळं ओके काम. नंतर शाळेत गेलो, शाळेतून आलो, शाळा सुटल्यानंतर लगेच गायांच्या कामाला भेटलो. आणि माझ्याकडे गाय आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो कोंबड्या आहेत, बकऱ्या पण आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत. सर्वसाधारण कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला गाया, बकऱ्या आणि कोंबड्या ह्या पाहिजेच, कारण त्या एक पैशाचा स्रोत आहे, इन्कम आहे. आणि गायांचं दूध म्हणलं तर छान बऱ्यापैकी चालू आहे ना. आता दुधाला पण भाव चांगले आहेत, त्यामुळे काही एवढं वाटत नाही. आणि मोठ्याले मोठ्याले गाय आहेत आता बघा, काही लोकांकडे माझ्या गायापेक्षा मोठ्याल्या गाया असतील, दिसतात तुम्हाला गाया त्या. आणि तुम्ही म्हणशाल सर मुरघास का नाही टाकला? मुरघासाच्या बॅगा आत्ताच संपल्या आहे, आता विकत घ्यावा लागेल मुरघास. घरची मका आहे थोडी, ती काढू. आणि आता एक एकर परत पेरावं लागेल. गहू पेरणी झाली आहे माझी, सगळी आटपलं आहे कामं.
आता तुमचं काय चालू आहे ते सांगा मला. आणि हो, कर्जबाजारी जर असाल तुम्ही तर कुठल्याही व्यसनात जाऊ नका कृपया. आत्महत्या किंवा मग घर सोडून जाणे असले प्रकार करू नका. काय होतं त्याच्यामुळे आपल्या कुटुंबाला खूप त्रास होतो आणि आपलं कुटुंब आहे तर आपण आहे. आणि जास्तीत जे काही मोठे मोठे प्रॉब्लेम असतील ते ना आईवडिलांबरोबर शेअर करणं गरजेचं आहे. आईवडील म्हणा, घरची मंडळी म्हणा, कारण त्याने काय होतं, आपले मन शांत होतं, ते लोकच आपल्याला सपोर्ट करतात. आणि अशा वेळेस पाहुण्या रावळ्यांना किंवा मित्रांना फोन करत बसू नका, दे रे मला एवढे, दे रे मला तेवढे. ते हसणार आणि आपली चेष्टा करणार, मजाक घेणार. याच्यापेक्षा शांत राहा, कोणाला फोन करू नका. कमवून दाखवा, कमवून. कष्ट करण्याची उमेद राहा. आपल्याकडे तरुण वय म्हणलं तर उमेद आहेच कष्ट करण्याची. आणि आपल्या जीवनात राब राब राबण्याशिवाय दुसरं काहीच नाही. की आपल्याला कोणी देरे हारी पलंगावर देणार नाही किंवा मग आपण काय कुठले अंबानी टाटा बिर्ला नाहीच, कष्ट करावंच लागेल. आणि हा बघा कोंबडा कुठं चालला तू? कोंबड्या आहेत कोंबड्या. मित्रांनो काळजी घ्या, कर्जबाजारी झाले म्हणून व्यसन करू नका. परत एकदा सांगतोय, मी पण आता सगळ्या गोष्टीतून बाहेर येतोच आहे आणि पुन्हा एकदा माझ्या कामाला लागतो आता. चला ठेवू का?